उमेदचा विभाग कायम करा, माजी आमदार राजू भाऊ तोडसाम यांना निवेदन. शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालयांतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी समाविष्ट करावे या मागणीसाठी उमेद महाराष्ट्र राज्य कर्मचारी व महिला कर्मचाऱ्यांनी या भागाचे माजी आमदार राजूभाऊ तोडसाम यांना निवेदन सादर केले. उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी व कार्यरत कर्मचाऱ्यांनी यात सहभाग नोंदविला. उमेद महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यासाठी आतापर्यंत गाव, प्रभाग, तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर अनेक प्रकारची आंदोलने, प्रभात फेरी, जनजागृती मेळावे, जागर, दिंडी व उमेदचे महाअधिवेशन आयोजित केले. परंतु शासनाने पाहिजे त्या प्रमाणात दखल न घेतल्यामुळे आता संघटनेच्या वतीने आर्णी विश्राम गृहावर माजी आमदार राजूभाऊ तोडसाम यांना उमेद अभियानाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी माजी आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी उमेद संदर्भातील प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन उपस्थितांना दिले. यावेळी यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर व आर्णी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष सुनील पोतगंटावार हेही उपस्थित होते. उमेद अभियानाचे नितीन पुरी BMM, Hemant Varkhade BM, Santosh Jire CC, Vinod Rathod CC, Priya Thakar madam तथा संघटनेच्या आर्णी तालुका अध्यक्ष ज्योतिताई निंबाळकर, वनिता रामटेके, मंजिता शिंदे, मंगला भगत, शोभा कांबळे, वर्षा घोरपडे, कविता सायरे, प्रिया चव्हाण, निशा उईके, स्वाती मासाळकर, सपना सोनटक्के, कल्पना महल्ले, विना काटोके, सीमा जगझापे, नफिजा खान सह सर्व कॅडर व CAM, CLM व प्रभाग व्यवस्थापक उपस्थित होत्या. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News 24 aapki awaz.
आमची मागणी जी आहे, उमेद विभाग वेगळा करा, हे आम्ही त्या निवेदनामार्फत सेट केला, पण त्याच्यामध्ये बरंच काही लिहिलेलं आहे. पण आमचा एकच आहे का आमचा जो विभाग आहे उमेद विभाग, कारण आमच्या महिलांना 3000 रुपये मानधनावर आम्ही आतापर्यंत काम केलं त्या महिलांनी. आणि आता कसं त्यांनी 6000 रुपये मागणी आमची कबूल केली आहे, पण आता कसं आम्हाला आमचा विभागच वेगळा झाला पाहिजे, जेणेकरून जसा बालविकास, महिला बालकल्याण ते तर
आणि हे होणार नसेल तर कमीत कमी शासनाने त्यांच्या समकक्ष पदावर यांना कोणत्या तरी नोकरीवर सामावून घेतलं पाहिजे.
म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सभागृहात जाण्याचा योग आला तर मी 100% हा प्रश्न उपस्थित करणार सभागृहात. उपस्थित केलेली क्लिप तुम्हाला मी मोबाईलवर तुम्हाला क्लिप भेटून जाईल.
मी असं नाही आपलं टाकायला जातं आणि भांडं लपवायचं नाही. म्हणजे काही लोक कसं बोलते ना करते, माझं तसं नाही. मी बोलीन तेच करीन, नाही झालं तर नाही झाले म्हणून, होईल तर होईल म्हणून. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की त्या सभागृहात गेल्यानंतर ही भूमिका मांडन, वारंवार मांडन, संबंधित मंत्र्याकडे मांडन. आणि यासाठी केवळ माझ्या आर्णी विधानसभेच्याच भगिनी नाही, तर महाराष्ट्राच्या तमाम आहे. बरोबर आहे. वेळोवेळी तुम्ही ज्या ज्या वेळेस काम पडन त्या त्या वेळेस तुम्ही आंदोलन करणारच आहे, त्यात काही शंकाच नाही. परंतु त्याहीपेक्षा तुम्हाला सांगतो एक.